सत्तेसाठी भाजपची नेते मंडळी धांदात आणि रेटून खोटं बोलतात, असा टोला आमदार प्रणिती शिंदे यांनी लगावला आहे.
भाजपनं गेल्या 10 वर्षात जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण न करता विश्वासघात केलाय. हे लोक सत्तेसाठी प्रचंड खोटं बोलतात, त्याच्या परिणामी आज सर्वसामान्य जनतेला त्रास भोगावा लागत असल्याची टीका सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली. प्रणिती शिंदे या शनिवारी मंगळवेढा तालुक्याच्या दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात त्यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली. प्रणिती शिंदे म्हणाले की 2014 ते 2019 या काळात भाजपनं काहीच काम केलं नाही, तरी 2019ला ते आपल्याला मतं मागायला आले, त्यावेळी देखील आपण विश्वासानं त्यांना निवडून दिलं. मात्र त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळातही त्यांनी फसव्या आश्वासनांशिवाय काहीच काम केलं नाही, हीच वस्तुस्थिती सांगायला आम्ही आलो आहोत, असं प्रणिती शिंदे यावेळी बोलताना म्हणाल्या. भाजपच्या फसवणुकीला बळी पडू नका आणि महाविकास आघाडीला मतदान करा, असं आवाहन त्यांनी याप्रसंगी केलं. त्यांनी आपल्या दौऱ्यात खोमनाळ, फटेवाडी, तळसंगी, भालेवाडी, डोणज, नंदूर, आरळी, रहाटेवाडी, तामदर्डी, तांडोर, बोरागे, सिद्धापूर, माचनूर, ब्रह्मपुरी या गावांना भेटी दिल्या. यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, शिवाजीराव काळुंगे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख तुकाराम भोजने, महिला तालुका प्रमुख नंदा ओमने, महिला आघाडीच्या जिल्हा उपप्रमुख क्रांती दत्तू, ॲडव्होकेट अर्जुन पाटील, प्रशांत साळे, विष्णू शिंदे, शिवशंकर कवचाळे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.